अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. महाराजांच्या सेवेत आपण जेव्हा येतो, अर्थात ते आपलं भाग्य असतं. करता करविता सर्वस्वी महाराज आहे, आपण फक्त निमित्त मात्र. अशीच एक सत्य घटना घेऊन आज मी तुमच्यासमोर आली आहे. घटना अशी आहे, स्वामी मार्गात आल्यावर, स्वामी सेवेत आल्यावर खूप काही पैसा, संपत्ती, सोनं नाणं असं मिळावं असं कोणालाही वाटत नाही. मिळावी ती महाराजांची साथ. खरा जो स्वामी सेवेकरी असतो तो फक्त याचाच विचार करत असतो की मी सेवेत आल्यामुळे मला मानसिक समाधान मिळणार आहे, माझं मन शांत होणार आहे. भले माझ्याकडे पैसा असो किंवा नसो, पण माझ्या मनाला शांती लागणार आहे. तसंच काही घडलं आपल्याच परिवारातल्या एका ताईं संदर्भात. झालं असं की स्वामी सेवेबद्दल ताई मला काही जास्त माहिती नव्हतं. ठरवलं होतं की कोणीतरी सांगता आहे महाराजांची सेवा करा, महाराज करून घेता. माझ्याच जवळची एक मैत्रीण होती. ती घरातली कामं, मुलांचा अभ्यास, बाहेरची कामं, त्याच्याचबरोबर स्वामी सेवा करायची. मी तिला नेहमी म्हणायची, काय गं तुझ्याकडनं एवढं कसं होतं? तेव्हा ती एकच उत्तर द्यायची, अगं महाराज करून घेता. बऱ्याच वेळा हाच प्रश्न पडला, महाराज करून घेता नेमकं काय करून घेता, बघितलं पाहिजे. पण खरं तर स्वामी सेवेला भाग्य लागतं आणि योग्य वेळ आल्याशिवाय तेही आपल्याला मिळत नाही. खूप वेळा हाच प्रश्न, अगं तू करते कसं? तेव्हा एकच उत्तर, अगं महाराज करून घेतात. एक बाई जी दोन मुलांना शिकवून त्यांची शाळा, त्यांचे डबे, मुलाचं ऑफिस, नवऱ्याचा डबा हे सगळं करून बाहेरची कामं करणारी बाई रोज केंद्रात जाते, आरतीला जाते, तिला सेवा मिळते, ती सेवा करते, दुसऱ्या दिवशी तेवढीच फ्रेश असते. हाच मला प्रश्न पडायचा की मी फक्त घरातली कामं करते तरीही मला थकवा, तरीही मी रोज चिडचिड करते आणि ही देवाची सेवा एवढी करते तरी कशी? तेव्हा नेहमीप्रमाणे एकच उत्तर, अगं महाराज करून घेता. मनात फार जिज्ञासा निर्माण झाली, चला तर बघू काय करून घेता महाराज, मलाही बघायचं आहे. असं म्हणणारी मी एक दिवस कळत नकळत केंद्रात गेली. ते पण सुद्धा नवऱ्याला म्हटली, अहो चला ना माझ्याबरोबर. नवरा बोलला, मला काही जमणार नाही. तेव्हा मुलाला लाडीगोडी लावली आणि मुलगा बोलला, ठीक आहे आई, मी येतो तुझ्यासोबत. आम्ही सगळेजण केंद्रात जायला निघालो. सगळेजण म्हणजेच काय, मी आणि माझा मुलगा. केंद्रात गेल्यावर पहिल्यांदा संध्याकाळची आरती हजर राहिली आणि आरती काय असते हे तेव्हा कळालं. खूप सुंदर चाल, सगळ्या आरत्या इतक्या अप्रतिम होत्या की असं वाटलं की किती सुंदर आहे ना, सेवा करणाऱ्या लोकांचं आयुष्य किती छान आहे. त्यांना रोज आरती करायला मिळते, त्यांना महाराजांचं नामस्मरण करायला मिळतं. त्या दिवशी केंद्रातल्या एका ताईंना विचारलं, का हो महाराजांना इतका नैवेद्य द्यायचा असतो, एवढं सगळं? तर त्या हसून मला म्हणाल्या, नाही हो, तुम्ही महाराजांना साधी पिठलं भाकर दिली तरीसुद्धा ते खातील, फक्त तुमचा भाव महत्त्वाचा असतो. का बरं काय माहिती, माझ्याही मनात एक भाव निर्माण झाला. तो कुठला? स्वामी सेवेचा. घरात मांसाहार खायचे, मी स्वतः खायची, भीती महाराजांची वाटायची, मला काही करतील का? पण तरीसुद्धा महाराज करून घेता हे वाक्य आठवलं. माहिती नाही, त्या दिवशी केंद्रातून स्वामी चरित्र सारामृत आणि एक माळ घेऊन गेली. आता स्वामी चरित्र कधी वाचणार माहिती नाही, पण हो, माळ जप करायला लागली. माझ्या घरातली परिस्थिती खूप काही चांगली नाही, अगदी बेताची. नवरा कमवणारा आणि चार डोके खाणारे असं काही होतं. म्हणून सणवार, कपडे घेणं न घेणं असं काही नव्हतं. आलेला दिवस काढायचा आणि चाललंय आयुष्य चालत राहायचं असं एक होतं. पण जसं जसं महाराजांच्या नामस्मरणाला लागले, काय माहिती काय झालं, एक दिवस परत केंद्रात जाण्याची जिज्ञासा निर्माण झाली. पण आज मी कोणालाही म्हटली नाही बरं का, चल माझ्यासोबत, कारण आज मी एकटीच गेली. आणि काय तो चमत्कार, दुसऱ्याच वेळेस महाराजांनी मला नैवेद्य सांगितला. मी नैवेद्य घेऊन जाणार महाराजांना, बापरे एवढं सगळं न्यावं लागतं, माझ्याकडे तर हे काही नाही आणि असलं तरीसुद्धा एवढं काही माझा बजेटच्या बाहेर आहे. तेव्हा तिथल्याच एका ताईंनी सांगितलं, काळजी करू नका, तुम्ही अगदी भाजीपोळी वरण भाताचा नैवेद्य आणला तरी महाराज गोड मानून घेतील. मुलगा एक मोठा होता, एक शाळेत जात होता. मुलाच्या नोकरी संदर्भातली अडचण होती. आपण काय हो, संसारिक माणूस नेहमी देवाकडे हेच मागत असतो, मला हे दे, लेकाला हे दे, त्याला ते दे. पण कधीकधी महाराजांसाठी सुद्धा सेवा करायची असते. आता हे कळायला लागलं. आधी मी सुद्धा लोकांसारखीच महाराजांकडे हे द्या ते द्या असं मागत होती. झालं असं की दुसऱ्या गुरुवारी जेव्हा केंद्रात गेली तेव्हा आरतीचा नैवेद्य मला मिळाला. म्हणजेच काय, आरती करण्याचा मान मला मिळाला. त्या दिवशी मी घरी आली, परत एक माळ हातात घेतली आणि नामस्मरण करू लागले. दुसऱ्या दिवशी मुलाचा इंटरव्ह्यू होता. त्याला म्हटलं, अरे बाळा एक काम कर ना, एवढ्या माळीवर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं. बाप रे ताई, त्या मुलाने माझ्याकडे एवढ्या रागात बघितलं. मग मी म्हटलं ठीक आहे, तुला नाही करायचं ना, बघ तुला नोकरीच लागणार नाही, पण हां तू जर नामस्मरण करून गेला तर नक्कीच तुला नोकरी लागेल. आई तू वेडावली आहे, काही पण बोलते, असं काही नसतं गं. असं बोलणारा माझ्या लेकाच्याही मनात वाटलं की आई जर असं बोलली आहे तुला नोकरी नाही लागणार, घेतो ना माळ जपून, बघू काय होतंय. नकळत लेकाच्याही मुखात श्री स्वामी समर्थ नाव आलं. आणि ताई तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेस माझ्या लेकाचं सिलेक्शन झालं बरं का. अहो कधी न कोणाला हात जोडणारा माझा लेक केंद्रात जाऊ लागला, महाराजांसमोर नतमस्तक होऊ लागला. आज माझ्या लेकाला खूप चांगलं पॅकेज आहे ताई. माहिती नाही ही घटना कधी घडली, काय घडलं. आयुष्यात खूप हतबल झाले होते, पण आज न कळता महाराजांनी माझी ओंजळ भरून टाकली. सुखाचे दिवस येऊ लागले. नवऱ्याच्या कमाईबरोबरच लेकाच्या कमाईचासुद्धा हातभार लागला. अजून एक सांगावंसं वाटतं, त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत हातात घेतलं आणि आयुष्यभर ते हातात आहे. रोज सकाळ दुपार संध्याकाळ अवघी रात्र जरी झाली तरी ताई स्वामीचरित्र वाचल्याशिवाय मी झोपत नाही बरं का. आणि आता तर माझा मुलगासुद्धा सेवा करायला लागला आहे. गुरुचरित्रातला 14वा अध्याय त्याने पठण केला, केंद्रात पारायणाला बसला बरं का. हे सगळं महाराज करून घेतात. हो, मला प्रत्येक वेळेस त्या ताईंचा अनुभव आला. त्यांचं वाक्य अजूनही आठवतं की महाराज करून घेता. महाराजांच्या कृपेने आयुष्य सगळं बदलून गेलं. पैसा आला, सुख आलं, शांतता आली. आता महाराजांकडे काय मागावं हा सुद्धा प्रश्न पडतो, जसा तुम्हाला पडत असतो. काळजी करू नका, महाराज आपल्या सगळ्यांचं भलं करू, सगळ्यांचं कल्याण करू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.